सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या जमा झालो आणि शांततेचा जो विषय आहे, शांततेने जे सगळं आपण जे प्रसार करतो, सगळ्यांनी शांततेने आपलं काम केलं पाहिजे आणि शहरात वातावरण चांगलं आहे आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांचे विचार सगळ्यांनी घेऊन गेलं पाहिजे. काही लोकांना त्या विचारात मला असं म्हणायचं आहे की बाबासाहेबांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत, त्याचे आपण प्रयत्न करतोय. आमची पार्टी आणि आम्ही सगळे मदत करू, आम्ही सगळे प्रयत्न करू आणि बाबासाहेबांना आजच्या दिवशी अभिवादन करतो.
या प्रसंगी माजी महापौर महेश कोठे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, ज्येष्ठ नेते शंकर पाटील, अक्षय वाकसे, माजी महापौर नलिनी चंदेले, भारत जाधव, चंद्रकांत पवार, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सूर्यकांत शिवशरण, व्ही डी गायकवाड, बळीराम एडके, गफूर शेख, बिरप्पा बंडगर, संजय जाबा, अजित पात्रे, रेखा सपाटे, लता फुटाणे, नसीमा शेतसंदी, सुनीता गायकवाड, सिया मुलाणी, गौरा कोरे, मनीषा माने, वंदना भिसे, डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, सुप्रिया लोमटे, सुनीता दळवी, कल्पवृक्षा गायकवाड, कविता कोडवान, छाया वाघमारे, ज्योती कांबळे, राजश्री कोडमूर, अनुसया दहीहंडे, शक्ती कटकधोंड, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू यांची उपस्थिती होती.